पहिला क्लायंट कसा मिळवायचा? एक डिझायनिंग मला बनवायला मी भोसरीला गेलो होतो. भोसरी. मला पहिला प्रोजेक्ट देणारा माझा मित्र आहे. सुरुवात करा पाहुण्यांपासून. हे बघा, आपले मेंटॅलिटी कशी माहिती आहे का आपल्या इंडियाची किंवा आपली, की आपल्याला सुरुवातीलाच हजाराचा डिझाईन पाहिजे किंवा ती 500 रुपये तरी दिले पाहिजे. तुमच्या मित्रा कंपनीमध्ये एखादा छोटासा स्टार्टअप असेल, त्याची आयडिया असेल, त्या आयडियासोबत तुम्ही काम करा. सगळ्यांना प्रश्न पडलेला आहे की पहिला क्लायंट कसा मिळवायचा. काही पर्सनल लाईफमधला एक्सपिरियन्स आहेत, हे माझ्या अनुभवातनं ज्या काही गोष्टी तुम्हाला शिकवतो त्याच एकदम ट्रान्सपरंट सांगतो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही पहिला क्लायंट जो आहे तो कसा मिळवू शकता किंवा मी कसा मिळवला होता. ठीक आहे. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जर तुम्हाला खरंच शिकायचं असेल किंवा तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती शिकत असाल, कारण की न शिकणाऱ्यांसाठी हे यूट्यूब चॅनल नाहीच आहे. फक्त क्लिक किंवा व्ह्यूजसाठी मी चॅनल बनवलेलंच नाही आहे मुळात. पहिलीच गोष्ट, इथे ज्यांना शिकायचं आहे तेच व्हिडिओज माझे बघतात, भले 100 व्ह्यूज येतात किंवा 10 व्ह्यूज येतील, what ever जे काही येतील. पण जर माझ्या व्हिडिओजमधनं 1% जर तुम्हाला मदत झाली तर फक्त सुरुवातीलाच सांगतो, व्हिडिओला लाईक करायचं आहे, एक चांगली कमेंट किंवा वाईट कमेंट, जी काही कमेंट आहे ती करून टाका. फक्त मी शिकवणार आहे की पहिला क्लायंट कसा मिळवायचा या पहिल्या व्हिडिओमध्ये, म्हणजे ह्या पहिलाच व्हिडिओ आहे माझा की क्लायंटवरती मी बनवतोय. कारण मी एक नवीन एक कॉन्टेंट असा काढलाय की मी पर्सनल लाईफ ज्या काही गोष्टी माझ्या शिकलोय किंवा त्या लोकांना सांगाव्यात एका व्हिडिओच्या मार्फत. 5 मिनिटाचा व्हिडिओ असेल, शेवटपर्यंत बघा. पहिला क्लायंट मी कसा मिळाला होता किंवा तुम्ही कसा मिळवू शकता. पहिला क्लायंट कसा मिळवायचा आहे? पहिला क्लायंट मिळवण्यासाठी तुमच्याकडे पहिली गोष्ट असली पाहिजे, तुमच्याकडे पोर्टफोलिओ. पोर्टफोलिओ, ठीक आहे. पोर्टफोलिओ असेल तर तुम्ही क्लायंट मिळवू शकता. आता त्याला शोधायचं आहे कुठे? तुम्ही शोधू शकता लिंक्डइनवरती. लिंक्डइनवरती कसं क्लायंट शोधायचे ते कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. ठीक आहे. दुसरी गोष्ट, आता दुसरी तर एक कॉमन आहे, याच्यामध्ये तर काही एक्सक्यूज आपण देऊ शकत नाही. मलाही पहिला प्रोजेक्ट तसाच मिळाला होता. कसा? माझं इन्स्टिट्यूटमधनं मी पासआउट झालो. ठीक आहे. मी जॉब करत नव्हतो, 6 महिने घरातच बसून होतो. त्याच्यानंतर माझे सर आहेत, म्हणजे माझे मित्र इथे आहेत, सरांपेक्षा मित्र जास्त आहे, तर त्यांनी मला माझा पहिला प्रोजेक्ट दिला होता. पहिला प्रोजेक्ट काय होता सांगू का? एक डिझाईन होतं एका कंपनीचं, म्हणजे एक डिझायनिंग मला बनवायला मी भोसरीला गेलो होतो. भोसरी, भोसरी कुठं राहत होतो माहिती आहे का तुम्हाला? मी भारती विद्यापीठला राहत होतो पहिले कॉलेज टायमिंगमध्ये, आणि मी एका डिझाईनसाठी भोसरीला गेलो होतो. ते पण बस नाही बरं का, त्यावेळेस गाडी नव्हती, काही नव्हती. त्या डिझायनिंगचे मला फक्त 100 रुपये मिळणार होते. किती? म्हणजे एक डिझायनिंगचे 100 रुपये ते देणार होते माझ्या. म्हणजे विचार करा, दिवसाला मी ते एक डिझाईन मला मिळावं म्हणून मी भारती विद्यापीठपासून भोसरीला गेलो होतो. आता तुम्ही जर पुण्यातनं असाल किंवा तुम्ही पुण्यात राहायला असाल, ही गोष्ट आहे 2017ची.
मी पुण्याला नुकतंच गेलो होतो, एक वर्ष झालं होतं. त्याच्यानंतरचा पहिला प्रोजेक्ट 2017पासून मी काम करतो. तर मला पहिला प्रोजेक्ट देणारा माझा मित्र आहे, माझे सर आहेत. तुम्ही तुमच्या जवळच्या लोकांना काय करता माहिती आहे का? एक मेंटॅलिटी अशी झाली आहे ना की बरेच जण मला म्हणतात की पाहुणे जे डिझाईन देतात, पाहुण्यांचे डिझाईन केलं किंवा नात्यांतले केलं की ते फ्रीमध्ये मागतात. फ्रीमध्ये देऊ नका त्यांना. त्यांच्याकडनं 100 रुपये तरी घ्या. 100 रुपये नाही, 10 रुपये का होईना घ्या, कारण की आपल्या कामाची किंमत आपणच करू शकतो. हे जे 100 रुपये आहेत ना, ही आयुष्याची सुरुवात आहे माझ्या. या 100 रुपयासाठी मी काय काय केलंय किंवा मी त्यांना किती डिझाईन्स पाठवलं तर त्याचा विचार पण तुम्ही करू शकत नाही, कारण माझं काम त्या क्वालिटीचं नव्हतं सुरुवातीलाच. तुमचंही नसेल हरकत नाही, सुरुवात करा मित्रापासून, सुरुवात करा पाहुण्यांपासून. त्यांना 100 रुपये, 50 रुपये, 10 रुपये जे काय घ्यायचे ते घ्या, पण सुरुवात करा. तुम्हाला पहिला क्लायंट देणारा तुमचा एकतर मित्र असणार, तुमचे पाहुणे असतील. आता हे का देणार तुम्हाला? की त्यांचा तुमच्यावरती असलेला विश्वास, बरोबर? आपण जेवढा एखादा ब्रँडवरती विश्वास ठेवतो ना, तेवढाच आपला मित्र आपल्यावरती विश्वास ठेवतो, आपले पाहुणे आपल्यावरती विश्वास ठेवतात. तुम्हाला ते प्रोजेक्ट का देतात? कारण की त्यांचा तुमच्यावरती विश्वास आहे. आणि आपण एखादा ब्रँडची गोष्ट का घेतो? की आपला त्यांच्यावरती विश्वास आहे. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला आता विश्वास जिंकायचा आहे. कालच्या व्हिडिओमध्ये विश्वासचं मराठी चुकलं होतं, आज बरोबर आलंय पाहिजे. हे नवीन नवीन अशा गोष्टी मी शिकत राहतो, चुकीतनंच शिकतोय यार माणूस, ठीक आहे. तर हा विश्वास जो आहे, हा विश्वास तुम्हाला आता कमवायचा आहे पहिल्या क्लायंटपासून. आजपासून सुरुवात केली आहे. पहिल्या क्लायंटला तुमचा विश्वास कसा कमवणार तुम्ही? त्याला क्रिएटिव्ह एक देणार, त्याने 100 जरी चेंजेस सांगितले तर तो जोपर्यंत सॅटिस्फाईड होत नाही तोपर्यंत त्याला चेंजेस करून द्या, तेव्हा तुमचा विश्वास हा वाढेल. नंबर 2, तो दुसऱ्यांना सांगेल, तुमचा त्याच्यावरती विश्वास वाढला. नंबर 2, तो नेक्स्ट क्लायंट तुम्हाला देईल, ठीक आहे. तर आपण सुरुवात कुठनं केली होती? मित्रापासून किंवा पाहुण्यापासून. आता हा क्लायंट तुम्हाला नेक्स्ट क्लायंट देणार आहे. असाच पहिला क्लायंट तुम्ही पाहुण्यातनंच मिळवू शकता किंवा तुमच्या मित्र कंपनीमधनंच मिळवू शकता. तुमच्या इन्स्टिट्यूटमधले जे सर असतात त्यांच्याकडनं तुम्हाला एखादा प्रोजेक्ट मिळाला तर तो प्रोजेक्ट तुम्ही न पैशाची अपेक्षा करता तुम्ही करा. ठीक आहे. आता तुम्ही म्हणाल की सर, हे तर आम्हाला माहितीच होतं, पण तुम्ही काय करता, ॲक्शन घेत नाही. त्यासाठी हा व्हिडिओ मला बनवावा लागतो किंवा मी हा मला वाटलं, कारण की याच्या आधीही बरेच माझे मित्र आहेत, मला विचारतात की म्हणजे इंस्टाग्रामवरती विचारतात, सर माझा पहिला क्लायंट मी कसा घेऊ किंवा पहिला क्लायंट कसं घेऊ. हे बघा, आपले मेंटॅलिटी कशी आहे माहिती आहे का आपल्या इंडियाची किंवा आपली, की आपल्याला सुरुवातीलाच हजाराचा डिझाईन पाहिजे किंवा ती 500 रुपये तरी दिले पाहिजे, पण नाही देतो. तुम्हाला जर तुमच्याकडे अनुभव नाहीये, तुम्हाला कोण 500 रुपये देईल? तुमच्याकडे विश्वास नाहीये. आजही माझा जो आहे डिझायनिंग, सॉरी, माझं जे डिझाईन आहे ते मी विश्वासाच्या जीवावरतीच घेतोय. विश्वास माझ्यावरती. आता एक किस्सा तुम्हाला सांगतो. मला जो जॉब लागलाय किंवा मी जिथे जॉब करतो तिथे मला जॉबवरती का ठेवलेलं आहे बरं? का ठेवलं असेल? फक्त विश्वास या शब्दामुळे. त्यांना माहिती आहे की हा माणूस विश्वास ठेवण्या इतपत लायकीचा आहे. कारण की कधी कधी डिझायनिंग जर 4-4 वाजेपर्यंत जर क्लायंटला लागल्या, एखादा व्हिडिओ जर असेल तर मी रात्री लिटरली ऑफिसचं मला पैसे मिळत नाहीत एक्स्ट्रा, काही नाही काही नाही, पण मला फक्त आवड आहे, नाद आहे त्या गोष्टीचा. तर व्हिडिओ जे आहेत तर ते मी बनवला 4 वाजेपर्यंत सकाळी आणि तो मी माझ्या बॉसला पाठवला आणि समोरच्या जो क्लायंट होता त्या क्लायंटचं नाव नाही घेऊ शकत, पण तो दुसऱ्या देशातला क्लायंट होता. तर हे जे आहे, सॉरी, हे जे आहे विश्वास शब्द हाईड होतो ना, हा जो विश्वास आहे ना तो तुम्हाला कमवायचा आणि त्या विश्वासाच्या जीवावर बाकीचे प्रोजेक्ट 10, 15, 20 असे एक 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 ॲड करत जायचे. तर मित्रांनो, तुम्ही सुरुवात करा लिंक्डइनवरनं, तुम्ही प्रोफाईल बनवा. प्रोफाईल कसं बनवायचं ते शिका. तुमचं सोशल मीडियाचं अकाउंट असलं पाहिजे. सोशल मीडियाचं अकाउंट का महत्त्वाचं आहे का नाही हे कालच्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये जर तो व्हिडिओ बघितला नसेल, सोशल मीडिया का महत्त्वाचं आहे, कशासाठी पेज बनवायचे ते बनवा. लिंक्डइनचा व्हिडिओ बनवलेला आहे, लिंक्डइनचा बनवा. आणि आजची सुरुवात आहे ती आपण पाहुण्यापासून किंवा मित्रापासून दिलेली आहे. तुमच्या मित्रा कंपनीमध्ये एखादा छोटासा स्टार्टअप असेल, त्याची आयडिया असेल, त्या आयडियासोबत तुम्ही काम करा. भले त्याला फ्रीमध्ये काम द्या, पण तुमची तुम्ही सुरुवात करा. असे किती मित्र आहेत की त्यांनी आजपासून ते सुरुवात करणार आहेत किंवा त्यांनी सुरुवात ऑलरेडी केलेली आहे, पण त्यांना समोर काय करायचं हे माहिती नाही आहे. तुम्हाला जे काही डाऊट येत असतील तुम्ही कमेंटमध्ये मला विचारू शकता. आणि जर तुमचा एखादा स्टार्टअप असेल कमेंटमध्ये मेन्शन करा. त्याच्यामध्ये डिझायनिंग वाईज काही इम्प्रूव्हमेंट तुम्हाला जर करायची असेल, गरजेची असेल, जर मला वाटलंच तर मी तुम्हाला प्रोफाईल जे आहे तर ते तुमचं नेक्स्ट इथे नाव तुमचं असेल, तुमच्या प्रोफाईलचं नाव जे आहे तर ते इथे मी टाकेल आणि तुमच्या ह्याच्यामध्ये काय चुका आहे आणि काय बरोबर आहे, म्हणजे तुम्ही काय अजून देऊ शकता किंवा तुम्ही क्लायंटला कसं सॅटिस्फॅक्शन देता किंवा तुमचं क्रिएटिव्हिटी कसं आहे, हे सर्व मी व्हिडिओमध्ये सांगेन. सो आहे मित्रांनो, तुम्हाला जर समजलं असेल की पहिला क्लायंट मी कसा मिळवला किंवा तुम्ही कसा मिळवू शकता, हा माझा पर्सनल अनुभव मला तुम्हाला व्हिडिओमार्फत शेअर करायचा आहे. असे भरपूर व्हिडिओज मी बनवणार आहे. व्ह्यूज येतील नाही येतील मला काही घेणं देणं नाही, पण व्हिडिओज मी बनवणार आहे. सो आहे मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओमधनं 1% जरी नॉलेज तुम्हाला मिळालं असेल, 1% जरी शिकायला भेटलं असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जाता जाता तेवढं बेल आयकन पण दाबून जा. Thank you so much guys, thanks for watching, thank you.